श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या महा त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, काल होता आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. त्यानिमित्तानं तुम्ही बऱ्याच जणांनी तुम्हाला जशा शक्य होतील तेवढ्या स्वामी सेवा केल्या असतील, काही तुम्ही संकल्प करून सेवा केल्या असाल किंवा इतरही पारणं असेल, तारक मंत्राचं अनुष्ठान असेल, ज्या तुम्हाला जम जमल्या, नामस्मरण असेल, केवळ नामस्मरणसुद्धा काही जण या दिवशी दिवसभर करत असतात, काही उपवास करत असतात, काही नॉनव्हेज या दिवशी अजिबात खात नाहीत. म्हणजे सगळे जे आपले स्वामीसेवक असतात ना, ते स्वामींसाठी कुठली ना कुठलं कुठली गोष्ट हे करतच असतात. तर मी सुद्धा काल स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त एकदिवसीय पारायण केलं होतं. आता कसं होतं, माझी खूप इच्छा असते की कुठली ना कुठली सेवा करण्याची, पण घरातल्या कामांमुळे म्हणा किंवा इतरही गोष्टींमुळे माझ्याच्याने जास्त शक्य होत नाही. त्यामुळे मग मी काय करते, आठ दिवसातून एकदा गुरुवारी म्हणा, म्हणजे गुरुवारी शक्यतो, किंवा मग गुरुवारी जर काही अड अडचण आली तर मग तो गुरुवार स्किप करते, पुढच्या गुरुवारी असं एक दिवसीय पारायण करत असते. म्हणजे एक दिवसात जेवढी होईल तेवढी स्वामीसेवा करत असते. आणि तर इतर वेळी तर रोज आमच्या घरामध्ये सकाळची नित्यसेवा ही माझे मिस्टर करत असतात. मला वाटलं तर मी बेडरूममध्ये बसून नामस्मरण करत असते. काहीही अगदी तुम्ही मला जर विचारलं तू कशा प्रकारे स्वामीसेवा करते तर मी तसंच सांगेन. आणि मग मी मी सुद्धा स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी ही आपली एक दिवसीय स्वामीसेवा केली किंवा एक दिवसीय पारायण केलं. पण फक्त स्वामींचं पारायण केलं मग सगळ्या गोष्टी साध्य होतात का, हा स्वतःला आपण कधीतरी प्रश्न विचारून पहा की आपण खूप स्वामीसेवा करतोय आणि इतरही कुठल्या तरी गोष्टी आपल्याला एक सामाजिक जबाबदारी म्हणून कराव्या लागतात किंवा करायच्या असतात, पण ते आपल्याला जबाबदारी कळत नाही की आपण या गोष्टी करायला हव्यात. आता स्वामींचं खूप छान साग्र संगीत मी एक दिवसा दिवसीय पारायण केलं. सगळं छान नैवेद्य वगैरे मी बनवून, म्हणजे मी स्वतः नैवेद्य बनवलेलं नाही आहे, मी तुम्हाला पुढे ते सांगणारच आहे. त्यामुळे ना आजच्या व्हिडिओमध्ये एक अशी गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे ना की ती पाहून तुमच्यासुद्धा डोळ्यांमध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. एवढा तो म्हणजे भावस्पर्शी ते त्या गोष्टी आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पुढे तुम्हाला त्या दिसणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ आपला आजचा स्किप न करता संपूर्ण पहा. कारण आता व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे पण मला बोलायला शब्द सुचत नाही आहे, काही कुठे वाचून वगैरे मी बोलत नसते, जे मनात येईल ते तुमच्याशी शेअर करत असते. आणि रांगोळी थोडीशी शंभूच्या हातून विस्कटली होती, समर्थ जे लिहिलेलं आहे तिथं, तर प्रि प्लीज ते सगळ्यांनी दुर्लक्ष करा. आणि अशा प्रकारे छान माझं स्वामींचं पारायण छान पार पडलेलं आहे. काय झालं, पारायणाच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी रात्रीच मला म्हणजे मला पित्ताचा खूप त्रास आहे, भयानक त्रास आहे, त्यातून मला मायग्रेनचा सुद्धा त्रास आहे. आणि पारायणाच्या आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी रात्रीच मला खूप जास्त म्हणजे डोकेदुखी होत होती. तर आम्ही लागलीच म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेलो की मी त्यांना सांगितलं काही झालं तरी उद्या मला माझ्या ह्या या सेवा करायच्या आहेत, या या गोष्टी करायच्या आहेत. आणि माझा जर डोकं दुखायला लागलं तर ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे त्यांना समजून जाईल.
की दोन तीन दिवस ते डोकं दुखत असतं आणि मला तर या सेवा करायच्याच होत्या, त्यामुळे आम्ही रात्रीच दवाखान्यात गेलो, पण आम्हाला तिथे डॉक्टर भेटले नाही. ज्या दवाखान्यामध्ये मला फरक पडतो शक्यतो मी तिकडे जात, दुसरीकडे जात नाही, पण ते नव्हते, त्यामुळे मला इंजेक्शन घेता आलं नाही. त्यामुळे घरी आलो आणि सकाळीसुद्धा माझं भयानक डोकं दुखायला लागलं. मुलांना कसं बसं आवरून शाळेत पाठवलं आणि मी पटकन नऊ वाजता डॉक्टर येतात तर पटकन मग दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेऊन आले आणि अशा रीतीने अकरा साडे अकरा नंतर माझं डोकं दुखायचं बऱ्यापैकी राहिलं. आणि त्यानंतर आता बारा ते साडे बारा या वेळेत पूजा मांडायची नसते किंवा मग कुठले वाचन करायचं नसतं. मग एक वाजता मी ही पूजा मांडायला सुरुवात केली. अकरा वाजता अकरा साडे अकराला राहिल्यानंतर मी हळूहळू घरातली सगळी कामं आवरून घेतली. एक दीड तास म्हणजे घ घरातली सगळी कामं आवरली. त्यानंतर मी छान पूजा पारायणाची केली आणि पारायण सगळं आटपून घेतलं. आणि एक महत्त्वाचं काम मला या दिवशी करायचं होतं, तर माझं आलेलं आहे पहिलं आपलं यूट्यूबचं पेमेंट, जे मागच्या महिन्यात आलेलं आहे पंधरा दिवसांपूर्वी. मी ते तो व्हिडिओ शॉर्ट शेअर केलेलाच आहे. त्यात इतकं काही मला तुमच्या शेअर करावं असं महत्त्वाचं वाटलं नाही, कारण फक्त स्वामी सेवा करताना आपण हे कमावतोय हे सुद्धा खूप चांगलं आहे. काही लोक खूप वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने पैसे कमावतात, पण आपलं देवाची सेवा होते, प्रचार प्रसार होते आणि त्यातूनच आपलं होते सगळं. म्हणून मग मी ते काही जास्त शेअर नाही केलं, कारण काही लोक टीकासुद्धा करतात किंवा निगेटिव्ह कमेंट करतात की व्ह्यूजसाठी स्वामींचे व्हिडिओ बनवायचे, पैसे कमावण्यासाठी, तर असं काही नाही माझं. आणि त्यानंतर मग खूप छान असं पारायण पार पाडल्यानंतर माझी एक इच्छा होती, मी जी मी माझं पेमेंट येण्या अगोदर मिस्टरांना सांगितलं होतं की मला एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा उद्रा वृद्धाश्रमाला भेट देऊन तिथे मला अन्नदान वगैरे काहीतरी करायचं आहे. जे माझं पहिलं पेमेंट आहे त्यामधून मला ही सेवा करायची आहे. स्वामींची सगळ्यात आवडती सेवा आहे अन्नदान, आणि ती मला करायची होती माझ्या स्वतःच्या पैशातून. मग त्यामुळे आमच्या जवळच असलेल्या एका मुकबधीर म्हणजे कर्णबधीर जे विद्यालय आहे ना तिथे आम्ही गेलो. आणि यांचे एक मित्र आहेत जे केटरर्सचा व्यवसाय करतात, केटरिंगचा, तर मग त्यांना आम्ही भरपूर जेवण बनवायला सांगितलं होतं. तर भाजी होती, पुरी होती, डाळ भात होता, त्यानंतर आमरस वगैरे होता, खूप छान असं. आणि त्यानंतर शंभूने एक चॉकलेटचा पुडासुद्धा शंभू घेऊन गेला होता, माझा छोटा मुलगा. आणि अशा प्रकारे आम्ही तिकडे जेवण घेऊन गेलो मुलांसाठी, म्हणजे त्यांनी केटरर्सने तिकडे पोच केलं होतं जेवण. मग आम्ही घरून गेलो, कारण आमच्या घराच्या अगदी जवळ आहे हे विद्यालय. आणि इथे दर म्हणजे अमावस्येला माझे जे मिस्टर आहेत आणि त्यांचा तो मित्र आहे केटरिंगवाला, तर ते दोघं अन्नदान करत असतात. दर अमावस्या असो किंवा किती कुठली शुभतिथी जरी असली, एखादा सण वगैरे असेल तरीसुद्धा ते या या ठिकाणी अन्नदान करत असतात. अगदी थोडीशी मुलं आहेत, चाळीस पंचेचाळीसच्या आसपास. आता काही त्यांच्या घरी वगैरे गेले असतील, पण आम्हाला सांगितलं होतं चाळीस पंचेचाळीस मुलं आहेत, पण इथे थोडीशी कमी दिसत आहेत. तर मला वाटते की ती बाकीची मुलं जी आहेत ती घरी वगैरे गेली असतील त्यांच्या थोड्या दिवसांसाठी. तर यातली बरीचशी मुलं जी आहेत त्यांना आईवडील आहेत, त्यांच्या आईवडीलसुद्धा मूकबधीर आहेत. आणि या मुलांना भेटल्यानंतर खऱ्या अर्थाने म्हणजे मला अनाथ आश्रमात चाललं होतं माझं करायचं, पण त्यां ते म्हटले की आपण इथे करून पाहू. कारण माझं असं होतं की एखाद्या अनाथ आश्रमाच्या जवळून जरी मी गेले तरीसुद्धा मला खूप म्हणजे आतून असं त्रास होतो. आणि हे माझ्या मिस्टरांनी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे, कारण आमचं जे गाव आहे तिकडे गावाला जातानाच माहेर संस्थेचं म्हणजे अनाथ आश्रम आहे आणि तिकडे मी पाहतसुद्धा नाही, म्हणजे मला अशी वाईट अवस्था होते, मला पाहवत नाही त्या मुलांना. मग ते म्हणले अगोदर इथे फर्स्ट टाईम करतोय आपण तुला घेऊन, तर तू इथे पहिल्यांदा कर, तुला इथे जर म्हणजे वाटलं की हां तू अनाथ आश्रमात जाऊ शकतेस तर मग आपण नेक्स्ट टाईम तुझा बड्डे वगैरे अनाथ आश्रमातच करू, असं ते मला म्हटले. आणि मग इथे छान आम्ही त्यांना वाढत होतो. शंभूसुद्धा माझ्या मागे मागे करत होता, नंतर शेवटी त्यांनीसुद्धा वाढलं. आणि कसं होतं या गोष्टी आता बरेच जण असे सुद्धा कमेंट्स करतील की काय तू केलं आहे तुझ्या पैशातून अन्नदानाने, तू सगळ्यांना दाखवते, उगीचच आपण केलेलं दाखवायचं नसतं. असं म्हणतात ना, एका हाताने केलेलं दान दुसऱ्याला दुसऱ्या हाताला समजता कामा नये. पण कसं असतं आजकालच्या जगामध्ये ना हे दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, आपण खूप पैसा कमवतो, खूप पैसा कमवतो, पण आपली काहीतरी सामाजिक जबाबदारीसुद्धा असते हे आपल्याला समजत नाही. कारण असे बरेचसे लोक आहेत, मित्र म्हणते आपण दहा रुपये कमवत असू ना तर त्यातले दोन रुपये तरी किमान आपण त्याचं दान करायला हवं, कारण हेच आपल्यासोबत जातं. बाकी कुठल्याही गोष्टी आपण किती पैसा कमवला तरी शेवटी ती जागेवरच राहणार आहे. पण जे काही चांगलं काम केलेलं आहे ते आपले आपण म्हणजे समाधानी मनानं जाऊ शकतो. देवाजवळ आपल्याला द्यायला उत्तर असू शकतात तेव्हा की या या गोष्टी मी केलेल्या आहेत. कसं असतं की आपल्याला आपल्याला कसं म्हणजे कुठल्याही गोष्टीचं महत्त्व राहत नाही, आपल्याकडे सगळ्या गोष्टी असतात त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचं महत्त्व रा राहत नाही. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये वाईट घडली की आपण लगेच आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार, तुमच्याही मनामध्ये जर निगेटिव्ह विचार येत असतील ना तर नक्की हा व्हिडिओ पहा. आता आपल्याला सगळं आहे, दोन हात आहेत, कान आहेत, नाक आहेत, डोळे आहेत, सगळं व्यवस्थित आपलं आयुष्य आहे. आणि तरीसुद्धा मग काय होतं की आपण एखाद्या वेळी आपल्या आयुष्याचा निर्णय चुकला किंवा काही चुकीचं आपल्या आयुष्यामध्ये घडलं ना तर आपण ल लाग लगेच आत्महत्या करण्याचे विचार मनामध्ये येतात किंवा इतरही गोष्टी क्रूर पद्धतीने आपण एखाद्या गोष्टी करतो. बऱ्याच जणांचे स्वभाव असतात. पण या मुलांकडे पाहिलं ना असं वाटतं ही मुलं किती यांच्याकडे यांना बोलता येत नाही, यांना कोणालाच ऐकू येत नाही, कोणालाच बोलता येत नाही, काही समजत नाही आपण काय बोलतोय ते, फक्त हातवारे करून त्यांच्याशी बोलावं लागतं. त्यांचं ते त्यांचं त्यांचं समजतं, कारण सगळे तसेच बोलतात ना, फक्त आपल्याला मग त्यांच्यासारखं बोलावं लागतं. आणि एवढी निरागस ही मुलं, एवढी छान ही मुलं, आणि देवाने असं का करावं असा प्रश्नसुद्धा आपल्याला पडतो. यांची काय चूक होती की यांना असं घडवलं. पण असं म्हणतात ना की काही ना काही असतात अशा गो गोष्टी ठरलेल्या आणि त्या तशाच होत असतात. पण तरीसुद्धा ही एवढी आनंदी आणि एवढी खुश दिसत होती. शंभूसोबत छान खेळली. राज तर आहे ना काय झालं, खरा उद्देश माझा या इकडे जाण्याचा मी का कन्फर्म केलं की आपण या शाळेत जायचंच, कारण तारे जमीन पर ही हा जो चित्रपट आहे ना हा माझ्या मुलांचा खूप फेवरेट, खूप आवडता चित्रपट आहे. म्हणजे जेव्हा केव्हा लागेल, रविवारचा तर लागतोच लागतो तो, जेव्हा केव्हा लागेल तेव्हा संपूर्ण चित्रपट तो ते पाहतात मुलं, त्यांना खूप आवडतो तो चित्रपट. आणि त्यामुळे मग मला वाटलं की इथं जाणं योग्य ठरेल. त्यांच्यासुद्धा मनावरती या गोष्टी बिंबल्या पाहिजेत की आपण सुद्धा अशा मुलांना, अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यामध्ये आपण सुद्धा काहीतरी मदत केली पाहिजे. तर सुरुवातीला जेव्हा आम्ही गेलो ना, तुम्हाला तिकडे माझा मोठा मुलगा राज जास्त दिसला नसेल, तर तो काय झालं तिकडे गेलो आणि तो निशब्दच झाला. म्हणजे नंतर आम्हाला ते आम्ही नोटीस केलं, शंभू छान वाढतोय, फिरतोय, त्या मुलांसोबत खेळत होता, पण हा एका जागेवरच बसला होता. आणि नंतर आम्हाला समजलं की हे सगळं जे मुलांना बोलता येत नाही, त्यांना ऐकू येत नाही, त्यांचे ते हातवारे करून ते बोलतायत, खुणा करून. तर हे पाहून त्याच्या मनावरती ते थोडक्यात हे झालं की तो त्या गोष्टीचा कदाचित विचार करत असेल की अरे आपल्याला. मग मी त्याला म्हटलं, मी त्याला विचारलं बसून त्याच्याजवळ, कारण तुम्ही आता मागे पाहिलं मी त्याच्या हातात शूट घेत होता ना तो त्याच्या पप्पांच्या फोनमध्ये, तर मी त्या हा इथे बसलेला दिसतोय तुम्हाला. तर मी त्याला विचारलं की बाळा काय, तर तो असं मला म्हटलं की मामा बघ ना गं, ह्यांना तर मम्मी पप्पा पण इथं नाही आहेत ह्यांचे, ह्यांना काहीच बोलता येत नाही. म्हणजे तो एवढं तिथे जाऊन हे झाला होता ना. मग नंतर मी त्याला उठवलं, म्हटलं तू पण वाढ असं नाही का. थोड्या वेळाने जरा तो त्यांच्यामध्ये मिक्स झाला. पण अगोदर गेले गेले का आपण म्हणतो लहान मुलांना काही कळत नाही, पण खरं तर ते मनातून तो विचार करत असतात, त्यांना सगळं काही समजत असतं. आता हे पहा, माझ्या मिस्टरांनी शंभूला वाढायला लावलेलं आहे की तू सुद्धा यांना दे. आणि इतकी या मुलांनी नंतर जेवण झाल्यानंतर सगळे सगळ्यांनी खूप छान मस्ती केली मुलांनी आमच्यासोबत. आणि खूप छान असे हे मुलं, म्हणजे मला ना पाहिल्या क्षणी म्हणजे असं पहिल्यांदा असं वाटलं, तुम्ही पहा यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा. आणि यांना फोटो काढायला खूप आवडतं असे तिथल्या काकांनी आम्हाला सांगितलं. आणि मग शंभूने काय केलं, त्यांचे बरेचसे त्याच्या त्यांच्यासोबत त्याने बरेचसे सेल्फी काढले. एवढे छान देखणे चेहरे आणि एवढे प्रसन्न चेहरे. आपण एक गोष्ट आपल्याला मिळाली नाही तरी किती नाराज होतो, ह्यांच्याकडे तर किती गोष्टी नाही आहेत आणि तरीसुद्धा ही एवढी खुश आणि एवढी छान. आणि त्यानंतर मग आम्ही म्हटलो की आम्हाला एक तुमच्यासोबत छान फोटो घ्यायचा आहे, तर तिथल्या एका मोठ्या दादाने सगळ्यांना छान उभं केलं. आणि त्यानंतरचा एक म्हणजे माझं हृदय थोडक्यात मला हृदय हिलावणारा एक क्षण हे झाला की या म्हणजे निघताना काय झालं, आम्ही निघालो, यांना सगळ्यांना बाय वगैरे केलं. आणि एक तिथं छोटा मुलगा होता जो की मगाशी तुम्ही फोटोमध्ये पाहिलेला आहे, जो की आता इथे रेड टी शर्ट आहे ना त्याच्या साईडला ब्लॅक शर्टवाली एक मुलगी आहे आणि रेड टी शर्टच्या मध्ये एक मुलगा आहे ना. तर त्याने काय केलं, अचानक आला आणि त्याने मला खूप गच्च अशी माझ्या कमरेला मिठी मारली. आणि त्याचा तो स्पर्श खूप वेगळा स्पर्श होता की तू जाऊ नको किंवा असं काय, आणि तो ते मिठीच सोडत नव्हता. आणि त्यानंतर मला एवढा आतून म्हणजे अक्षरशः मी रडायची बाकी होते, मला रडायला आलं होतं, पण एवढे सगळे होते, तो हा माझी मिठीच म्हणजे त्याने इतकं मला पकडून धरलं होतं, तो ते सोडतच नव्हता. त्याने कमरेला जी मिठी मिठी मारली आणि एवढा छान, आणि त्याच्या डोळ्यात ते आनंद तो पाहिला. आणि मला एवढं, मी माझ्या मिस्टरांना म्हणलं आता पटकन चला, जर आपण इथून गेलो नाही तर मला खूप म्हणजे खूप रडायला येईल, कारण माझा स्वभाव तसा आहे, मला कोणाच्या डोळ्यात अश्रू पाहिले ना मला खूप लगेच डोळ्यांमध्ये माझ्या पाणी येतं. आणि आपण आम्ही निघालो. आता इकडे पाहते ग्रीन कलरचं लावलेलं आहे, त्याच्या साईडला ते गेट आहे, त्याच्या तिथेच आम्ही गाडी लावली होती. आणि तिथे निघाले, त्या गेटवर चढून आम्हाला त्याने माझ्या परत पुन्हा हातात हात घेतला आणि हातच सोडत नव्हता माझा. आणि मग ते काका पण बोलले की त्यांना खूप म्हणजे अशी ओढ लागली, तुम्ही खूप छान असे त्यांच्याशी बोलल्यामुळे ते असेच करतात एखाद्या म्हणजे. मग मग मी मिस्टरांना म्हटलं त्याला का वाटलं असेल की त्यांनी मलाच मिठी मारावी, त्याने तुम्हाला नाही मारली.
तर ते ते म्हटले माझे मिस्टर की त्याला वाटत असेल की त्याची आई तुझ्यासारखी असेल कदाचित. आणि इतकं म्हणजे मला आत्ता तुमच्याशी बोलते, मला सुद्धा डोळ्यामध्ये आत्तासुद्धा पाणी आल्यासारखं होतंय. आणि खूप छान आजचा दिवस माझा स्वामी समर्थांचा प्रकट दिन माझ्यासाठी खूप छान केला. स्वामींनी या दिवशी मला काही देवो ना देवो, पण म्हणजे खूप काही शिकण्यासारखं मला या दिवशी मिळा म्हणजे खूप असं शिकले की अनाथाश्रमाला किंवा मूकबधीर आश्रमाला एक म्हणजे भेट हा एक नम्र आणि डोळे उघडणारा अनुभव असतो. याने आपल्याला सामाजिक जबाबदारीचं महत्त्व, द दयाळूपणाच्या छोट्या कृतींचा सुद्धा इतरांच्या जीवनावर किती परिणाम होतो हे मला दाखवून दिलं. एका वेळी एक व्यक्ती जगाला एक चांगलं स्थान बनवण्यात आपण आपण जर आपला वाटा उचलला तर नक्कीच या मुलांना सुद्धा त्यातून आनंद. आता हा जो मुलगा दिसतोय पुढचा छोटा, तर त्याने एवढी गच्च मिठी मारली होती, तुम्ही पाहतो आत्ता कॅमेऱ्याकडे बघतोय, तर एवढी गच्च मिठी मारली, तो मी झोपले तरी मला सुद्धा ते आठवत होतं. मग मी तेच मी म्हटलं स्वामींनी काय देव न देव, हा दिवस म्हणजे डोळे उघडणारा थोडक्यात आपल्याला अनुभव येतो. कारण आपण खूप निगेटिव्ह विचार करत असतो, खूप आपण थ लगेच आपलं म्हणजे मन थकतं आपलं, आपण लगेच वेडेवाकडे विचार करतो, अरे ह्यांच्याकडे तर काहीच नाही तरीसुद्धा हे किती खुश राहतात हे मुलं. हे पाहून मला एक वेगळी म्हणजे उमेद मिळाली थोडक्यात, मी पुन्हा पॉझिटिव्ह विचार जास्त करायला लागले. अशा प्रकारे स्वामींचा प्रकट दिन या मुलांच्या सोबत आमचा खूप छान झाला. या मुलाच्या रूपात स्वामींनीच मला मिठी मारली की तुझं हे जे काम आहे हे मला आवडलं आहे असं मला मी मनातून समजते. कारण त्याने मलाच मिठी का मारली ह्याचं मला आश्चर्य वाटलं. मी त्याच्याशी तर बोलले सुद्धा नव्हते, कारण बरेचसे मुलं होते त्यांच्याशी बोलावं काही कळत नव्हतं. पण शेवटी निघालो आणि त्याने जे मला मिठी मारली, जे त्याने मला कमरेला पकडून धरलं तर तो सोडतच नव्हता. तर मला त्याचं खूप म्हणजे तो स्पर्श आत्ताही आठवतोय, किती निरागस तो स्पर्श आणि किती त्याला मला मिठी मारावीशी का वाटली असेल. तर एवढं छान प्रकट दिन दिनाच्या दिवशी खूप छान अनुभव मला आला. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे की प्रत्येक महिन्याला आपण तिथे जायचं काहीतरी त्या मुलांसाठी घेऊन. तर मला फक्त मी अन्नदान केलंय हे तुम्हाला दाखवायचं नव्हतं, तर आपण सुद्धा सगळ्यांनी थोडा हातभार या गोष्टींना लावला पाहिजे एक सामाजिक जबाबदारी म्हणून. म्हणून तुम्हाला सगळ्यांशी हा व्हिडिओ मला शेअर करावा असा वाटला. डोळ्यातून पाणी आणणारा कालचा माझा दिवस, पण संध्याकाळी खूप छान मला वाटलं, खूप समाधानी वाटलं. इतकं सगळं म्हणजे घडून गेलं आयुष्यामध्ये आपल्या. तर इथून मागे सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम्स माझ्या आयुष्यामध्ये आले, पण कालचा दिवस आणि इथून मागचे सगळे प्रॉब्लेम्स मी सगळं विसरून गेले की ते काहीच नव्हते मोठे प्रॉब्लेम. हा हे जे होतं हे मुलांचं आयुष्य हे खूप अवघड आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.